श्री स्वामी समर्थ. मित्र आणि मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एक फेब्रुवारी या रोजी माघी पौर्णिमा, माघ पौर्णिमेचं व्रत आहे. तर हे व्रत कसं करावं, माघी पौर्णिमेला काय करावं, माघी पौर्णिमेचा पूजाविधी काय असेल आणि या दिवशी काय करायचे आणि या दिवशी काय आपण सोपे उपाय करू शकतो, सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. माघ महिन्यातील पौर्णिमेला शास्त्रामध्ये खूप महत्त्व आहे. या वर्षाची माघ पौर्णिमा तर आणखीनच खास असणार आहे, कारण या दिवशी रविपुष्य योग नावाचा शुभ संयोग जुळून येत आहे. या दिवशी स्नान, दान आणि व्रत केल्यास खूप पुण्य मिळतं अशी धारणा आहे. चला तर मग या माघ पौर्णिमेच्या दिवशी स्नान आणि दानासाठी शुभ मुहूर्त काय असेल आणि चंद्रोदय कधी उगवणार आहे याबद्दल माहिती जाणून घेऊया. माघ महिन्यातील पौर्णिमा तिथी एक फेब्रुवारी रोजी रविवारी सकाळी पाच वाजून त्रेपन्न मिनिटांनी सुरू होणार आहे. ही तिथी एक फेब्रुवारीच्या मध्यरात्रीनंतर तीन वाजून एकोणपन्नास मिनिटांनी हे संपणार आहे. शास्त्रानुसार जेव्हा पौर्णिमा तिथी प्रदोष काळात येते तेव्हा त्या दिवशी पौर्णिमेचं व्रत हे केलं जातं. त्यामुळे एक फेब्रुवारी रोजीच माघ पौर्णिमेचं व्रत, स्नान आणि दान पुण्य हे केलं जाणार आहे. विशेष म्हणजे या दिवशी रविवार आहे आणि पुष्य नक्षत्र असल्यामुळे रवी पुष्य योग नावाचा शुभ संयोग हा देखील जुळून येत आहे. या महिन्यात गंगा स्नान, दान आणि जपाचं असं विशेष स्थान आहे. विशेष असं महत्त्व या दिवशी आहे. माघ पौर्णिमेच्या दिवशी महाकुंभासारखे शाही स्नान सुद्धा या दिवशी होतात. असं मान्यता आहे की या दिवशी केलेलं स्नान, दान आणि श्री हरी विष्णूंच्या पूजनाने सर्व पाप नष्ट होतात, पूर्वजांची मुक्ती होते आणि जीवनात सुख समृद्धी येते. या दिवशी रवी पुष्य योग आणि इतर शुभ योग येऊ शकतात, ज्यामुळे तुम्हाला अधिक फळ मिळतं. आता माघ पौर्णिमेच्या दिवशी स्नान आणि दानासाठी सकाळची वेळ खूप चांगली ही मानली जाते. पहाटे पाच वाजून तीस मिनिटापासून ते सकाळी सात वाजून नऊ मिनिटापर्यंतचा जो काळ आहे तो शुभ मानला जातो. स्नान आणि दानासाठी हा मुहूर्त उत्तम मानला जातोय. माघ महिन्यातील पौर्णिमेला तीळ, ब्लँकेट, वस्त्र, तूप, फळ आणि अन्न यासारख्या वस्तूंचा दान करणं या दिवशी शुभ मानलं जातं. त्याचबरोबर या दिवशी पितरांसाठी श्राद्ध कर्म देखील केलं जातं. माघी पौर्णिमेला भगवान श्री हरी विष्णूंची पूजा आराधना केल्यास जीवनात सुख, समृद्धी आणि शांती नांदते असं मानलं जातं. त्याचबरोबर माघ पौर्णिमेला चंद्र संध्याकाळी पाच वाजून सेहेचाळीस मिनिटांनी उगवणार आहे. चंद्र उगवल्यानंतर चंद्राला अर्घ्य देण्याची प्रथा या दिवशी सुद्धा आहे. आता माघ पौर्णिमेला हिंदू धर्मात विशेष असं महत्त्व आहे, स्थान आहे. या दिवशी पवित्र नदीत स्नान करणं खूप चांगलं मानलं जातं. जी लोक पौर्णिमेचं व्रत करतात ते चंद्र उगवल्यानंतर चंद्राला अर्घ्यही देतात. यावर्षी MaghPurnima खास आहे, कारण या दिवशी रवी पुष्य योग निर्माण होत आहे. शिवाय पौर्णिमेच्या दिवशी योग्य पद्धतीने व्रत आणि पूजा केल्यास घरात सुख समृद्धी टिकून राहते असंही म्हणतात. तर माघ पौर्णिमेला तुम्ही कशा पद्धतीने व्रत करू शकाल तर पाहूया. पूजाविधी कशी करायची ते पण बघूया. माघ पौर्णिमेचं व्रत हे सोपं आहे, पण कठोर नियमांचं सुद्धा आहे. माघ पौर्णिमेच्या दिवशी पूजा पद्धत काय करावी तर पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावं. त्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य द्यावं. मग मनोभावे श्रद्धेने या पौर्णिमेच्या व्रताचा संकल्प करावा. आपल्या घरातील पूजाघर, पूजास्थळ स्वच्छ करून घ्यावं. पूजा करावी. एका बाजूला चौरंगावर स्वच्छ लाल वस्त्र किंवा पिवळे वस्त्र अंथरून त्यावर भगवान श्री हरी विष्णू आणि देवी लक्ष्मी यांची मूर्ती ठेवावी किंवा फोटो ठेवला तरी चालेल. चारही बाजूनी गंगाजल शिंपडून त्यावर भगवान श्री हरी विष्णूंना पंचामृताने अभिषेक करावा. माता लक्ष्मीची ही षोडशोपचारी पूजा करावी. यावेळी ओम नमो नारायणाय किंवा ओम विष्णवे नमः या मंत्राचा कमीत कमी एकशे आठ वेळा जप करावा. विष्णू सहस्त्रनाम किंवा लक्ष्मी मंत्र सुद्धा तुम्ही यावेळी म्हणू शकता. त्यानंतर व्रत कथा वाचावी, श्रीहरी विष्णूंची आरती करावी, सत्यनारायण भगवानाची आरती करावी.
या दिवशी तीळ, अन्न, कपडे, दक्षिणा, गरजूंना दान या दिवशी आवर्जून करावे आणि सगळ्यात शेवटी प्रसाद वाटावा आणि प्रार्थना करावी. भगवान श्री हरी विष्णूंना वस्त्र अर्पण करून गंध लावून त्यानंतर केळी, पंचामृत आणि इतर नैवेद्य दाखवावे आणि विधिपूर्वक पूजा आरती करून पूजा संपन्न करावी. हे व्रत केल्यास दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतर व्रताचं पारायण करावं. पौर्णिमेच्या दिवशी व्रत कथा वाचणं किंवा ऐकणं ही खूप महत्त्वाचं मानलं जातं. असं केल्यानं व्रताचं संपूर्ण फळ मिळतं. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता लिहायला विसरू नका. धन्यवाद.